नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. उरुळी देवाची गावचे सुपुत्र, तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष, माजी उपसरपंच, राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे हवेली तालुका अध्यक्ष, युवा जनसेवक प्रशांत भाडळे पाटील यांची पुणे महानगरपालिकेत नव्यानं समाविष्ट झालेल्या 34 गावांच्या शासन नियुक्त नगरसेवकपदी निवड झाल्याने ग्रामस्थ आणि सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. 34 गावांमध्ये विविध नागरी समस्या भेडसावत असून विकास कामांसाठी पुरेसा निधी महानगरपालिका आणि राज्य शासनाकडून येण्यासाठी आणि उरुळी देवाची कचरा डेपोचे विकेंद्रीकरण होण्यासाठी, स्थानिक नागरी प्रश्न सुटण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा करणार असल्याचे प्रशांत भाडळे पाटील यांनी स्पष्ट केले. पाहूया या पार्श्वभूमीवर अजितदादांच्या या निष्ठावंत शिलेदाराने rokhthok santpandhari news बरोबर साधलेला हा संवाद.
हवेली पंचक्रोशीतील पुणे महानगरपालिकेतील सर्वच ग्रामस्थ शहरवासियांना माझा नमस्कार. माझी राजकीय सुरुवात ही 2013पासून झाली. 2013 साली मी उरुळी देवाची गावचा तंटामुक्त महात्मा गांधी तंटामुक्त समितीचा अध्यक्ष म्हणून उरुळी देवाचीचं उत्तमरित्या काम पाहिलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये मी उरुळी देवाचीचा ग्रामपंचायत सदस्य असेल, उपसरपंच असेल, ही पदं भूषवली. आणि त्याच्यानंतर माझं काम पाहून, जनसंपर्क पाहून आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी मला हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना नुकतीच दादांनी माझ्यावरती ही अतिरिक्त जबाबदारी पुणे महानगरपालिका महाराष्ट्र शासन नियुक्त नगरसेवक पदाची सोपवली की ज्याच्या माध्यमातून मी उरुळी देवाची फुरसुंगीपासून येवलेवाडी, उंडरी, पिसोळी, आंबेगाव या भागामध्ये पक्षवाढीसाठी व लोकांना नागरिक सुविधा देण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. या माझ्या निवडीचे पूर्णपणे श्रेय आमचे नेते, आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, आमच्या नेत्या राज्यसभेच्या खासदार सौ सुनेत्रा वहिनी पवार, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन दिगंबर दुर्गाडे सर, सुरेश अण्णा घुले असतील, पार्थदादा पवार असतील, पुणे शहराचे लोकप्रिय अध्यक्ष असतील आमचे दीपकभाऊ मानकर असतील, या सर्वच नेते मंडळींनी या निवडीमध्ये दादांकडे शिफारस करून या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या की जेणेकरून या हवेलीच्या ह्या पूर्वपट्ट्यामध्ये आपल्या पक्षाला व इथल्या नागरिक समस्या भेडसावतात त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी माझी या पदावरती नियुक्ती केलेली आहे. हवेलीतील पूर्वपट्ट्याचा जर आपण विचार केला तर हा आमचा विधानसभा मतदारसंघ येतो हवेली पुरंदर.
याच्यामध्ये जर आत्ता चालू स्थितीला आपण पाहिलं तर पुरंदरला साधारणतः 2,35,000 मतदार येतात आणि हवेलीमध्ये साधारणतः 2,10,000 मतदार येतात. पण हे होत असताना आमच्या ह्या मतदारसंघाची रचना शहरी, निमशहरी तसेच ग्रामीण अशा पद्धतीत झालेली आहे. आणि आमचा जो उरुळी फुरसुंगीचा भाग आहे, पुणे महानगरपालिकेने गेल्या 30 वर्षापूर्वी जो कचरा डेपो आमच्या माती मारला त्याचं त्रास आम्ही नरक्यातनं आजच्या तारखेपर्यंत भोगत आहोत. येथून पुढच्या काळामध्ये माझा हा प्रयत्न राहणार आहे की कचरा डेपो पूर्णपणे बंद अथवा प्रत्येक भागामध्ये त्याचं सेपरेटेशन झालं पाहिजे. जर आमचा प्रभाग असेल तर त्या प्रभाग वाईज तो तो कचरा त्या त्या प्रभागात जिरला गेला पाहिजे. या अनुषंगाने पुढील काळामध्ये मी काम करणार आहे. तसेच ज्या काही नागरी सुविधा असतील या गावामध्ये, 34 गावांचा जो विषय असेल तर या गावामध्ये रस्ते, लाईट, पाणी या ज्या महत्त्वाच्या समस्या आहेत त्याच्यातील महत्त्वाची समस्या आत्ता भेडसावते पाण्याची या भागामध्ये. तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेच्या अंतर्गत उरुळी फुरसुंगीसाठी पाण्याची योजना आता येत्या 1-2 महिन्यात कार्यान्वित होईल. 99% त्या गोष्टीचं काम पूर्ण होत आलेलं आहे. या गोष्टीसाठी आमचे नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब असतील, विजयबापू शिवतारे असतील, महायुतीतले घटक पक्ष भाजपा असेल, या सर्वांनी त्या गोष्टीसाठी प्रयत्न केलेले आहे. आणि ती गोष्ट महाराष्ट्र प्राधिकरण जीवन प्राधिकरण योजनेची ती आता लोकांपर्यंत बंद नळाटे पाणी जाणार आहे. तसेच राहिला ड्रेनेज लाईनचा सर्वात मोठा प्रश्न ह्या भागामध्ये भेडसावत आहे. कारण पूर्वी ग्रामपंचायत असताना छोट्या छोट्या स्वरूपात काम चालायचं. आता महानगरपालिकेत गेल्यामुळे आपण जर पाहिलं तर होळकरवाडीपासून नॅचरल स्लोप आहे फुरसुंगी, तसंच खाली तो ओढा मांजरीच्या भागामध्ये जातो. मग नॅचरलरित्या ड्रेनेज लाईन झाली तर ते तसेच त्या पद्धतीत ते महिला खालील भागात जाणार आहे. मग हे करत असताना ह्याला करोडो रुपयाचा खर्च असणार आहे. आणि ही समस्या मी पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून असो, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून असो, वडाचीवाडी, अवताडेवाडी, हंडेवाडी, होळकरवाडी, उरुळी, फुरसुंगी या सर्व गावांचा ड्रेनेजचा आणि महिला पाण्याचा प्रश्न हा येत्या काही महिन्यामध्ये मी सोडवणार आहे. आणि मुख्यत्वे करून जे रस्त्यांचे विषय आहेत इंटरनल, की साधारणतः जे कात्रज चौकापासनं खडी मशीनकडे जाणारा रस्ता, प्रत्येक वाडी जोडणारा रस्ता, देवाची उरुळी ते होळकरवाडी असेल, होळकरवाडी ते अवताडवाडी असेल, अवताडवाडी ते वडाचीवाडी असेल, वडाचीवाडी ते उंडरी असेल अथवा देवाची उरुळी ते हंडेवाडी असेल, हे जे अंतर्गत रस्ते आहेत जुने जिल्हा परिषदेचे असतील अथवा आत्ता पुणे महानगरपालिकेने टाकलेले असतील, ह्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण तो रस्ता चांगल्यारीत्या मोटरेबल झाला पाहिजे या पद्धतीत माझे प्रयत्न राहणार आहेत.